पैठणच्या नाथवंशियांमधला वाद अखेर संपलेला आहे. खरे नाथवंशज कोण यावरून रावसाहेब महाराज गोसावी, पुष्कर महाराज गोसावी आणि रघुनाथ महाराज पालखीवाले यांच्यामध्ये वाद होता. हा वाद अखेर अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचला होता. सुप्रीम कोर्टानं दत्तक पुत्र रघुनाथ बुवा गोसावी हे नाथवंशज असल्याचा निकाल दिल्यानंतर हा वाद तरीही सुरूच होता. आता मात्र हा वाद मिटलाय.
एकनाथ महाराज यावर्षी एकनाथ महाराज समाधी सोहळ्याला 425 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने नाथ महाराजांच्या संस्थांमध्ये अनेक पारंपरिक कार्यक्रम हे एकत्रित व्हावेत ही मनोमन भावना होती. या उचित औचित्य प्रसंगी सर्वांनी आपला सहभाग यामध्ये द्यावा आणि नाथ महाराजांचा आशीर्वाद संपादन करावा ही सर्वांना नाथ संस्थांच्या वतीने, पालखीवाले आणि संस्थान या दोघा घराच्या वतीने त्यांना आम्ही आवाहन करत आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.